सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. लेखक दिबा मोकाशी यांची पुस्तकं सलगपणाने आपण सध्या पुस्तकार्थमध्ये घेतोय. त्या एका लेखकाचं हे शेवटचं पुस्तक अशा अर्थाने दिबा मोकाशी यांचं आजचं शेवटचं पुस्तक वणवा. माझ्या या मालिकेमध्ये मी शेवटी घेत असलो तरी प्रकाशनाच्या लेखनाच्या दृष्टीने फार आधीच्या काळातलं असं दिबा मोकाशींचं पुस्तक आहे. काल लामणदिवामध्ये म्हणताना मी म्हटलं तसं की लामणदिवा आणि वणवा या कथासंग्रहामध्ये दिबा मोकाशींच्या ज्या कथांचा समावेश आहे या कथांच्या लेखनाचा काळ म्हणून या कथा आधी लिहिल्या गेली आहेत. आणि आनंदोरी, अठरा लक्ष पावलं, देव चालले, पालखी अशासारखी पुस्तकं दिबा मोकाशी यांनी नंतर लिहिली आहेत. पण कथेचा ऐवज कादंबरीमध्ये नेतानाही उगाचच पाणी घालून तो वाढता ठेवण्याचा पिंड लेखक दिबा मोकाशी यांचा नाही. त्यामुळे अगदी त्यांच्या कादंबऱ्याही सहासष्ट एकोणसत्तर पानांमध्ये संपतात. म्हणजे त्यांची कथा किमान दहा छापील पानांची असते आणि त्यांची कादंबरी सत्तर ते पंच्याहत्तर पानांमध्ये संपते. आता पालखीसारखी किंवा अठरा लक्ष पावलीसारखीची पुस्तकं ही मुळात एका सामाजिक प्रकल्पाच्या संशोधनाचा मध्ये एक लेखक म्हणून सहभागी झालेल्या माणसाच्या मनाची प्रतिबिंब आहेत, त्यामुळे ती या सगळ्याच्या अधेमध्ये येतात. असा जर विचार करायचा झाला तर या पार्श्वभूमीवरती सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट मध्ये पहिली आवृत्ती प्रकाशित झालेला दिबा मोकाशी यांचा कथासंग्रह म्हणजे वणवा. एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे चौसष्ट या काळात सत्यकथा, मौज, हंस, गावकरी, तरुण भारत, साधना, वसुधा यासारख्या विविध नामवंत मासिकात प्रसिद्ध झालेल्या पंधरा कथांचा एकशे चौऱ्याऐंशी पानी कथासंग्रह म्हणजे वणवा. मौज प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या या पुस्तकाची किंमत आहे दोनशे नव्वद रुपये. वणवा काय किंवा लामणदिवा काय, हे दिबा मोकाशी यांचे कथासंग्रह वाचत असताना किती दर्जेदार नियतकालिकं त्या काळी मराठी भाषेत प्रकाशित होत असत आणि त्यात प्रसिद्ध होणाऱ्या लेखनाचा दर्जा इतका उच्च की आज साठ वर्षानंतरही या कथा अशा कथासंग्रहाच्या रूपानं वाचल्या जातात. यातून मराठी साहित्याचं, पर्यायानं भाषेचं अभिजातपण सिद्ध होत गेलं का याची जाणीव होते. लेखक आणि प्रकाशक या दोघांनाही याचं श्रेय जातं हे लक्षात ठेवावं लागतं. कथेला कथानक नाही असं होईल का हा प्रश्न एरवी वेडगळ ठरेल. कथेला कथानक नाही असं होईल का हा प्रश्न एरवी वेडगळ ठरेल, पण लांब वणवा या पुस्तकातली वणवा ही पहिलीच कथा तशी आहे. कथानक असतंय ती कथा हे समजूत मोडूत ही समजूत मोडीत काढणारं ललितबंधाच्या आकृतीतलं वर्णन म्हणजे ही कथा. आता या पुस्तकालाच कथासंग्रह म्हणलंय म्हणून याला कथा म्हणायचं का असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये होईल. पण एकदा वाचायला सुरुवात केली की ती कथा का ललितबंध हे प्रश्न बाजूला राहतात आणि दिबा मोकाशींच्या आशय संपन्नतेत, दिबा मोकाशी यांच्या ओघवत्या भाषेत आपण वाचक म्हणून ही एकशे चौऱ्याऐंशी पानं वाचत राहतो.
रूढार्थानं अशा वर्णनाला कथा म्हणत नाहीत. या वर्णनाच्या शेवटच्या परिच्छेदात काहीतरी सुचवलं जातं इतकंच. हे वर्णन किंवा कथा वाचताना मला राहून राहून शाळेत असताना असलेला मराठीचा धडा आठवत होता पुबा भाव्यांचा. पुबा भाव्यांचा पिंपळपान हा ललित लेख आम्हाला धडा म्हणून होता. त्या संपूर्ण धड्यात कहारी उन्हाचं प्रत्ययकारी वर्णन होतं आणि अचानक शेवटच्या परिच्छेदात उन्हात मजेत डोलणारं कोवळं पिंपळपान येतं. या पुस्तकातल्या सगळ्या कथा बरोबर अशाच धाटणीच्या आहेत. गंमत म्हणजे दि. बा. मोकाशी आणि पुबा भावे हे तसं एका अर्थानं समकालीन, पण दोघंही एकमेकांपासून अंतर राखून. या पुस्तकातली वणवा ही कथा अगदी तशीच आहे. या कथेत उन्हाच्या ऐवजी वणवा पेटतो इतकंच. एकंदरीतच वणवा आणि ऊन हे दोन्ही शब्द बहुआयामी असून त्यांना एकापेक्षा जास्त अर्थ आहेत आणि असतात हे ही कथा सांगून जाते. खरं सांगायचं म्हणजे या संग्रहातल्या सगळ्याच कथा तशा गुंगवून ठेवतात. शब्द सोपे आहेत, वर्णन सविस्तर आहे, उपमा उत्प्रेक्षा थेट आहेत. किती थेट, एक उदाहरण सांगतो. पोत्यात कोळसा भरावा तसा अंधार भरला होता, एका कथेतलं वाक्य आहे. आता शब्द एकापेक्षा जास्त असे बरेच अर्थ सुचवत राहतात, त्याला कथालेखक काय करणार? त्यालाही तेच तर हवं असतं. म्हणून तर वणवा पेटतो, सुक्याबरोबर ओलही पोटात घेत. सुक्या मनातल्या ओल्या भावना आणि ओल्या मनातल्या सुक्या भावना यांचा वणवा पेटवणाऱ्या कथांचा संग्रह म्हणजे दि. बा. मोकाशी यांचा कथासंग्रह वणवा. पुस्तकार्थ. मनपूर्वक धन्यवाद.